तीन किलो तीनशे नव्वद ग्रॅम वजनाचा चरस जप्त, आरोपीला अटक. ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकाची कामगिरी. ठाण्याच्या अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखेच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल म्हस्के यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचून उथळसर नाका येथे सुप्रभ सोसायटी येथील रसोई पोळी भाजी केंद्र ठाणे या ठिकाणाहून आरोपी मोहम्मद मकसूद मोहम्मद अहमद वय बेचाळीस वर्ष धंदा ड्रायव्हर राहणार दुनियागंज आशिंक, फुलपूर जिल्हा अलाहाबाद राज्य उत्तर प्रदेश याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ तीन किलो तीनशे नव्वद ग्रॅम वजनाचा चरस हा अंमली पदार्थ मिळून आला व त्याच्या अंगझडतीत त्याचे वापरातील कपडे, एक पाकीट व त्यात एक हजार सातशे सत्तर रोख रुपये, आधारकार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स असा एकूण तीन करोड एकोणचाळीस लाख सात हजार दोनशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आणि याबाबत राबोडी पोलीस स्टेशन ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला. आरोपी हा प्रयागराज, उत्तर प्रदेशचा रहिवाशी असून तो चरस हा अंमली पदार्थ ठाणे येथे विक्री करण्याकरिता आला असता त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थांचे उत्पादन, विक्री, वाहतूक, साठवणूक यामध्ये कोण कोण सहभागी आहे तसेच चरस हा अंमली पदार्थ त्यांनी नेपाळमधून आणल्याची माहिती मिळत असल्यामुळे यामध्ये आंतरराष्ट्रीय कनेक्शन असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तरी याबाबत पोलीस तपास करत आहेत.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक Rahul Maske, A P I Patil, P S I Nikam, P S I Bhosale आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली होती की एक इसम हा ठाण्यामध्ये चरस हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी घोरपडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये इसम मोहम्मद मकसूद मोहम्मद अहमद राहणार फुलपूर, जिल्हा अलाहाबाद, उत्तर प्रदेश याला ताब्यात घेतला असता त्याच्याकडून तीन किलो तीनशे नव्वद ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ चरस हा जप्त करण्यात आला, ज्याची अंदाजे किंमत तीन कोटी एकोणचाळीस लाख रुपये इतकी आहे. त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून माननीय न्यायालयामध्ये त्याला पेश केला असता त्याची दिनांक चार ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी रिमांड मिळालेली आहे. एकूणच या कारवाईमध्ये मोहम्मद मकसूद मोहम्मद अहमद हा राहणारा फुलपूर, जिल्हा अलाहाबाद, उत्तर प्रदेश इथला आहे. त्यानं सदरचा अंमली पदार्थ चरस हा अंमली पदार्थ कुठून विक्रीसाठी खरेदी केला आणि ठाणे परिसरामध्ये किंवा ठाणे मुंबई या परिसरामध्ये तो कुणाला वितरित करणार होता, त्या अनुषंगानं अधिक तपास करत आहे. प्राथमिक तपासामध्ये आरोपीने माल हा नेपाळ बॉर्डरवरून आणल्याची शक्यता आहे असं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं. आरोपी हा राहणारा फुलपूर, जिल्हा अलाहाबाद, उत्तर प्रदेश इथला आहे आणि तो व्यवसायाने मजुरी करतो, परंतु प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झाले की एकंदरीतच या ड्रग्ज सिंडिकेटमध्ये त्याचा यापूर्वी देखील समावेश असण्याची शक्यता आहे.